तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया स्वतःवर प्रेम करणे, स्वतःचा आदर करणे. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो किंवा स्वतःचा आदर करायला लागतो तेव्हा आपली हाय लेवल एनर्जी वाढत जाते आणि आपल्यामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक जे आहेत ते आंतरिक बदल घडत जातात. म्हणजे आपल्यामध्ये चांगले विचार, सकारात्मक विचार रुजत जातात. आणि सकाळी उठल्या उठल्याही आपण हाच विचार करायचा आहे की हे पूर्ण युनिव्हर्स माझा आदर करते, माझ्यावर प्रेम करते, मला सर्व काही चांगलं देते. तेव्हा आपण त्याच पद्धतीने विचार करत राहतो आणि स्वतः सगळ्या रोज आपल्याला हेच आठवण करत देत राहायचे की मी जे बाहेर देणार आहे तेच मला परत मिळणार आहे. तेव्हा आपण जगाला, विश्वाला, सर्वांना आदर प्रेम देऊ, स्वतःवरही करू, तेव्हा आपल्याला परत युनिव्हर्सकडनं सुद्धा तेच मिळणार आहे. आणि जर आपण निगेटिव्ह, वाईट घटना, वाईट विचार किंवा लोकांनी आपल्या दिलेला आपल्याला त्रास किंवा वाईट बोललं असेल तेच जर विचार करत राहू तर युनिव्हर्समध्ये तेच जाईल, तीच लो लेवलची एनर्जी आपल्याला परत मिळेल. तेव्हा हे न करता आपल्याला फक्त हाय लेवल एनर्जी मिळवायची आहे. स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतःचा टाइमटेबल बनवून आपल्यामध्ये कालपेक्षा आज माझ्यामध्ये पॉझिटिव्ह काय बदल होत आहे आणि मला रोज किती पॉझिटिव्ह बनायचं आहे आणि किती चांगलं बनायचं आहे, याच पद्धतीने पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये राहायचं आहे आणि पॉझिटिव्ह बनत जायचं आहे.